पिळवटून टाकावी असे हे दृश्य आहे ते बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील शिंदेवाडी ह्या गावातील महिला शेतकरी असलेली सोनाली दरेकर यांनी आपल्या तीन एकर शेतामध्ये कांदा पिकाची लागवड केली होती. ह्या कांदा पिकाच्या लागवडीकरता जवळपास त्यांना ऐंशी ते नव्वद हजार रुपयापर्यंतचा खर्च आल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तीन एकरवरील कांदा उत्पादनातून तीनशे ते साडेतीनशे गोण्या कांदा झाला होता. मात्र हा कांदा विक्रीस घेऊन जाण्या अगोदरच अवकाळी पावसामुळे संपूर्ण भिजून गेलेला आहे. शेतातून काढलेला कांदा हा शेताबाहेर काढत असतानाच झालेल्या अवकाळी पावसामुळे अक्षरशः हा संपूर्ण कांदा भिजला असून ह्या कांद्याचा चिखल झाल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. सोनाली दरेकर यांच्यासह त्यांच्या कुटुंबाने ह्या कांदा उत्पादनातून मिळणाऱ्या पैशातून अनेक स्वप्न देखील रंगवल्याचं त्यांनी सांगितले होते. कारण त्यांच्या पाच वर्षाची असलेल्या मुलीने देखील आपल्या आई वडील आपल्याला कांदा उत्पादनातून मिळणाऱ्या पैशातून शाळेची फी तसंच बूट, चप्पल आणि दप्तर घेऊन देतील असं देखील स्वप्न तिने पाहिलं होतं. मात्र काल झालेल्या अवकाळी पावसामुळे ह्या स्वप्नाचा संपूर्ण चुराडा झाल्याचे पाहण्यास मिळालेले आहे. जवळपास तीनशे ते साडेतीनशे गोणे असलेला कांदा हा अवकाळी पावसामुळे पूर्णपणे भिजला असल्यामुळे आज दरेकर कुटुंब आर्थिक संकटात सापडलेला आहे. तीन एकर क्षेत्रावर कांद्याची लागवड केली होती. जवळपास ऐंशी ते नव्वद हजार रुपयाचा खर्च देखील ह्या कांदा लागवडीसाठी झाला होता. आता मिळणाऱ्या उत्पादनातून हा खर्च निघून काहीतरी फायदा होईल अशी अपेक्षा होती. मात्र अवकाळी पावसामुळे ही पूर्णपणे अपेक्षा धुळीस मिळाली असून आज हे कुटुंब आर्थिक अडचणीत सापडले असून ह्या कुटुंबियांना आता आर्थिक मदतीची गरज असल्याचं देखील त्यांनी ह्यावेळी बोलताना व्यक्त केलेलं आहे.